टाळ मृदुंगाचा नाद आणि मुखानं विठुमाऊलीचं नाम घेत भक्तिरसात तल्लीन होऊन अनेक वारकरी आता वाऱ्यांमधून पंढरपूरकडे प्रस्थान करतायत. मात्र रत्नागिरी शहरातून एक आगळीवेगळी वारी म्हणजेच सायकलवारी आज पंढरपूरला रवाना झाली. या वारीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. रत्नागिरीतील श्री विठ्ठल मंदिरातून या सायकलवारीला शुभारंभ झाला. विठ्ठल मंदिराचे पदाधिकारी प्रमोद रेडीज, विजय पेडणेकर आदींनी या वारीला झेंडा दाखवून शुभारंभ केला. रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य सायकलवरून पंढरपूरला रवाना झाले. रत्नागिरी ते पंढरपूर असा तीनशे किलोमीटरचा प्रवास ते दोन दिवसात पूर्ण करणार आहेत. बावीस जूनला भागवत एकादशीच्या दिवशी पंढरपूरला राज्यभरातील सायकलिंग क्लबचे वारकरी सायकल रिंगण सोहळा करतील. या सायकलवारीची संकल्पना नाशिक सायकल क्लबने सुरू केली होती. त्यांचे चारशे सदस्य सायकल चालवत पंढरपूरला जातात. पहिल्या वर्षी सायकलवारीचे आयोजन पंढरपूर सायकल क्लबने, दुसऱ्या वर्षी नाशिकने, तिसऱ्या वर्षी बा आणि यंदा लातूर सायकल क्लबने केले आहे. रत्नागिरी सायकल क्लबचे महेश सावंत, विशाल भोसले, गजानन भाताडे, नारायण पातोळे, अमित पोटफोडे, राकेश होरंबे, विकास कांबळे, अक्षय पोटफोडे, आरती दामले हे सायकलवारीमध्ये सहभागी झालेत. या सायकलवारीबद्दल बोलताना या सदस्यांनी मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी महेश निशिकांत सावंत, रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचा मेंबर आहे. आज वीस जून दोन हजार पंचवीस पहिल्यांदाच आम्ही रत्नागिरी पंढरपूर असा प्रवास तीनशे किलोमीटरचा करत आहे. आत्ता हातखंब्यामध्ये आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पंढरपूरला निघत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आरती दामले, रत्नागिरी सायकलिस्ट क्लबची मेंबर. आज आम्ही सगळेजण वारीसाठी निघालोय पंढरपूरला. सो रत्नागिरीतल्या विठ्ठल मंदिरातनंच म्हणजेच प्रति पंढरपूरहून सुरुवात करतोय. आत्ता हातखंब्यात आहोत आणि तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही जाऊ पंढरपूरला. Thank you.
Ramakrishna Hari. Me Vishal Bhosale, Ratnagiri cyclist club Ratnagiri. अ, प- रत्नागिरी ते पंढरपूर वारी वर्ष पहिले. तर मोठ्या उत्साहामध्ये आमचे रत्नागिरी स- सायकलिस्ट क्लबचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आम्हाला अ, उत्साहात पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व सदस्य यांच्या जोमावरती आज आम्ही अ, रत्नागिरीमधून मोठ्या उत्साहात अ, प्रस्थान करत आहोत आणि तीनशे किलोमीटरचा प्रसा अ, तीनशे किलोमीटरचा प्रवास तुमच्या ह्या अ, पाठिंबामुळे, आशीर्वादामुळे अगदी सहजरित्या पार करू. धन्यवाद.
Ramakrishna Hari. Ram.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.